ही घटना आहे विदर्भातील एका छोट्याशा गावात, मातीच्या सुगंधात, शिवारांच्या हिरवळीत आणि शांत सकाळी उगवणाऱ्या सूर्याच्या किरणांत. आयुष्य साधं पण आपुलकीचं होतं. गावाची लोकसंख्या जास्त नव्हती, पण प्रत्येकाला एकमेकांची खबर असायची. गावाच्या शेवटच्या टोकाला एक लहानसा वाडा होता, दोन मजली, जुन्या विटांच्या बांधकामाचा, लाल कौलांचा. हाच वाडा होता रामू भोसले यांचा. रामू भोसले, 38 वर्ष, गावातला शेतकरी, स्वभावाने जरा तापट पण मेहनती. पिकांच्या वेळी रात्रंदिवस शेतात घालवणारा. मंगला भोसले, 35 वर्ष, रामूची पत्नी, गृहिणी, कष्टाळू पण पतीच्या रागामुळे नेहमीच तणावाखाली जगणारी. विनोद पाटील, 29 वर्ष, शेजारी राहणारा, नोकरीच्या शोधात असलेला, गावातच लहान सहान कामं करणारा. रेणुका पाटील, 22 वर्ष, विनोदची लहान बहीण, कॉलेजला शिकणारी, हसरी आणि गोड स्वभावाची. विठ्ठल भोसले, 65 वर्ष, रामूचे वडील, गावात सगळ्यांचा मान असणारे, पण मुलाच्या रागामुळे घरात शांत राहणारे. गावातल्या दोन घरांच्या मधली भिंत जुनी होती. शेजारचं पाटीलांचं घर नेहमी गजबजलेलं असायचं. रेणुका कॉलेजमधून यायची तेव्हा अंगणातल्या विहिरीवर कपडे धुताना किंवा पाणी भरताना तिच्या खळखळून हसण्याचा आवाज यायचा. हाच आवाज हळूहळू रामूच्या मनात वेगळी हलचल निर्माण करू लागला. सुरुवातीला फक्त नजरानजर, मग छोट्या गोष्टींची कारणं काढून रेणुका समोर जाणं. पाणी दे ना जरा, तुझ्या भावाला सांग, बैलगाडी उधार देईल का? अशा छोट्या बहाण्यांनी रामू जवळ येऊ लागला. रामू वयाने मोठा, विवाहित, तरीही त्याच्या मनातली इच्छा दिवसेंदिवस वाढू लागली. रेणुकाने मात्र हे सगळं सुरुवातीला फक्त साधं शेजारधर्माचं वागणं म्हणून घेतलं. पण गावात काही कानोकानी बोलायला लागले. रामूची नजर नीट नाही, असं काही जणांनी पाटील कुटुंबाला सांगितलं. एक दिवस कॉलेजमधून परत आलेल्या रेणुकाने अंगणात पाणी भरत असताना रामू तिच्याकडे एकटक बघितलं. तिच्या अंगावर काटा आला. संध्याकाळी जेव्हा विनोद घरी आला तेव्हा बहिणीने थोडं हळू आवाजात सांगितलं, दादा, रामू काका विचित्र वागतोय. विनोदचा पारा चढला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतावर जाताना रामूला अडवून तो म्हणाला, ऐक रामू, माझ्या बहिणीकडे डोळे लावणं बंद कर, नाहीतर परिणाम वाईट होतील. रामूने हसत टाळलं, अरे काय बोलतोस विनोद, मी तुझा शेजारी आहे, अशी शंका घेतलीस? पण मनात मात्र राग साठू लागला. या घटनेनंतर दोन्ही कुटुंबांमध्ये कटुता वाढली. बाजारात भेट झाली तरी कोणी बोलत नव्हतं. मंगला सुद्धा हे पाहून अस्वस्थ झाली. रामू मात्र मनातल्या वासनेवर नियंत्रण ठेवू शकत नव्हता. विनोदने बहिणीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. कोणत्याही परिस्थितीत तिचं रक्षण करायचं हा निर्धार त्याने केला. एक दिवस संध्याकाळी पावसाळ्यातल्या मंद उजेडात रामूने रेणुकाला रस्त्यात थांबवलं. तुझा भाऊ मला धमकावतोय, पण मी तुझ्याशी बोलणं थांबवणार नाही. रेणुका घाबरली आणि पळून घरी गेली. विनोदला हे समजताच त्याच्या रागाचा पारा चढला. त्याने ठरवलं, आता हा माणूस संपवायचाच. विनोदच्या मनात आता एकच विचार घर करून बसला होता, रामूचा कायमचा अंत करायचा.
त्याला माहीत होतं, पोलिसात तक्रार केली तर गावातील काही जण रामूच्या बाजूने उभे राहतील. कारण रामू शेतातल्या मंडळाचा सदस्य होता आणि त्याचे काही राजकीय लोकांशी संबंध होते. त्यामुळे कायदेशीर मार्ग कठीण होता. म्हणून त्याने ठरवलं, काम असं करायचं की ते अपघातासारखं दिसेल किंवा कुणाला संशय येणार नाही. तो काही दिवस रामूच्या हालचालींवर लक्ष ठेवू लागला. सकाळी 6 वाजता उठतो, शेतावर जातो, दुपारी घरी येतो जेवायला, संध्याकाळी परत शेतावर, रात्री कधी कधी गावातल्या मंडळात बसतो. विनोदला एक गोष्ट लक्षात आली, रामू संध्याकाळी मंडळातून परतताना नेहमीच गावाबाहेरून शॉर्टकट घेत असे, जिथे एका ओढ्याजवळ वाळवंटासारखी जागा होती. तिथे क्वचित कोणीच जात नसे. विनोदने आपल्या दोन जिवलग मित्रांना गोष्ट सांगितली, प्रकाश आणि संदीप. हे दोघेही रामूच्या वागण्यामुळे नाराज होते, कारण त्याने याआधीही गावातील एका मुलीशी गैरवर्तन केलं होतं. भाऊ, आपणच हे काम करू, प्रकाश म्हणाला. संदीप हसत म्हणाला, एकदा तारीख ठरव, बाकी सगळं माझ्यावर सोड. तिघांनी ठरवलं की गुरुवारी रात्री हे काम करायचं, कारण त्या दिवशी गावातल्या जत्रेची तयारी असेल आणि बरेच लोक गावाच्या चौकात व्यस्त असतील. संध्याकाळी 8 वाजता रामू मंडळातून परतताना त्याचा शॉर्टकटच्या रस्त्यावर अडवायचं. आधी गप्पा मारायच्या, मग वाद घालायचा. वादातच लाकडी दांडक्याने डोक्यावर वार करायचा. शरीर ओढ्याजवळील झुडपात लपवायचं, जेणेकरून लगेच सापडणार नाही. गुरुवारची संध्याकाळ आली. जत्रेच्या तयारीमुळे गावात चैतन्य होतं. प्रकाश, संदीप आणि विनोद आधीच ठरलेल्या ठिकाणी गेले. हातात जड लाकडी दांडके होते. रामू मंडळातून निघाला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हलका नशेचा रंग होता. कदाचित पावसाळी संध्याकाळी गावातील एखाद्या हॉटेलात थोडी दारू घेतली असावी. काय रे रामू, थांब जरा, विनोदने हाक मारली. रामू थोडा चकित झाला, पण थांबला. माझ्या बहिणीकडे पुन्हा वाकड्या नजरेने पाहिलंस तर, विनोद म्हणत असतानाच रामू मध्येच बोलला. अरे, तू कोण मला शिकवणारा? तुझी बहीण काय तुझ्या घरात कैद आहे का? हीच ती ठिणगी होती. विनोदचा राग कळसाला पोहोचला. क्षणात प्रकाशने दांडका उचलून रामूच्या डोक्यावर जोरात मारला. रामू जमिनीवर कोसळला. संदीपने लगेच त्याच्या हातावर आणि पायावर आणखी वार केले, जेणेकरून तो उठूच शकणार नाही. शेवटी विनोदनेही एक जोरदार वार करून त्याचा श्वास कायमचा थांबवला. तिघांनी पटकन शरीर ओढून ओढ्याच्या काठावरच्या दाट झुडपात टाकलं. चेहरा चिखलाने झाकला, दांडके दूर फेकले आणि गावात परतले, जणू काहीच घडलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रामू घरी परतला नाही, म्हणून मंगला घाबरली. विठ्ठल भोसलेने शेजारपाजार विचारपूस केली. कुणालाच काही कळालं नाही. दुपारी गावातील दोन मुलं ओढ्याजवळ खेळताना मृतदेह पाहतात. आवाज पसरतो, रामू भोसलेचा खून झाला.
गावभर खळबळ माजली. पोलीस आले, मृतदेह बाहेर काढला. डोक्यावर आणि शरीरावर खोल जखमा होत्या. पोलिसांना लगेच कळलं, हा अपघात नाही, हा खून आहे. पोलीस निरीक्षक देशमुख साहेब गावात आले. त्यांनी सर्वांशी चौकशी केली. पहिल्याच दिवशी अफवा पसरली, विनोद पाटीलचं रामूशी भांडण झालं होतं. देशमुखांनी विनोदला बोलावलं. गेल्या आठवड्यात तू त्याला धमकावलं होतंस? विनोद शांतपणे म्हणाला, हो, पण त्यानंतर मी त्याच्याशी काही बोललो नाही. त्या रात्री मी घरी होतो. पण पोलिसांनी गावात शोध घेतला आणि एका वृद्ध शेतकऱ्याने सांगितलं, मी पाहिलं होतं, गुरुवारी रात्री रामूच्या मागोमाग विनोद, प्रकाश आणि संदीप जात होते. हा मोठा पुरावा ठरला. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतलं. चौकशी सुरू झाली. सुरुवातीला तिघेही नकार देत होते. पण देशमुख साहेबांनी वेगवेगळ्या खोलीत बसवून चौकशी केली. 2 तासांत प्रकाश तुटला, हो साहेब, आम्हीच मारलं. पण कारण होतं आणि त्याने रेणुकाबद्दल सगळं सांगितलं. विनोद रडू लागला, साहेब, मी बहिणीचं रक्षण करायला गेलो होतो. त्याने तिला वाईट नजरेने बघितलं, तिला रस्त्यात अडवलं. माझा राग आवरला नाही. कोर्टात तिघांवर IPC कलम 302 खून आणि कलम 34 सामूहिक हेतू अंतर्गत आरोप ठेवले गेले. वकिलांनी विनोदच्या हेतूचा आधार घेतला, तो बहिणीचं रक्षण करत होता. पण कोर्टाने सांगितलं, कायदेशीर मार्ग उपलब्ध असताना स्वतः न्याय घेणं चुकीचं आहे. तिघांना आजीवन कारावासाची शिक्षा झाली. रेणुका न्यायालयात साक्ष देताना म्हणाली, माझ्या भावाने माझं रक्षण करायला जीव घेतला, पण मला हवं होतं तो जिवंत राहावा. न्याय कायद्याने मिळायला हवा, खुनाने नाही. गावात ही घटना मोठा धडा ठरली. वासनाधारित छेडछाड किंवा अत्याचार सहन करू नका, पण स्वतः न्याय घेण्याऐवजी कायद्याचा आधार घ्या. एका चुकीच्या नजरेने सुरुवात होऊन तीन आयुष्य उद्ध्वस्त झाली. भावना आणि रागावर नियंत्रण ठेवणं हेच खरी ताकद आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.